अवधूत चिंतन shreegurudevdatta श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी समर्थांच्या भक्तमंडळींमधली स्वामींचे जे अंतरंग शिष्य होते आणि स्वामींनी त्यांना गुरुपद बहाल केलं असे स्वामींचे निस्सीम भक्त आणि सर्वोत्तम शिष्य म्हणजे बाळप्पा महाराज. ह्या बाळप्पा महाराजांना स्वामी समर्थ नेहमी विचारायचे, जप किती झाला. सारखं त्यांना जप हा मोजून ठेवायला सांगायचे आणि सारखं विचारायचे जप किती केला. आणि बाळप्पा महाराज हे असे होते की ते akkalkot ला आले आणि त्यांनी पुन्हा akkalkot कधी सोडलंच नाही. पूर्ण स्वामींना शरण ते गेलेले होते. जसं स्वामी सांगतील त्याप्रमाणे ते गुरु कहे सो कर, गुरु करे सो मत कर, हे कबीरांचं वाक्य हे ते जगले. आणि बाळप्पा महाराज काय करायचे, एकदा बाळप्पा महाराजांना स्वामी समर्थांनी अनुष्ठान करायला सांगितलं. आता अनुष्ठान सांगितलं म्हणजे नेमकं काय करायचं हे बाळप्पा महाराजांना कळत नव्हतं. मग ते akkalkot ला एक हक्क्याचा मारुती आहे, त्या मारुतीच्या मंदिरामध्ये बाळप्पा महाराज जप करत बसले आणि हनुमंताचा जप त्यांनी करायला सुरुवात केली. मग स्वामी समर्थांनी काही दिवस मध्ये गेले आणि एका सेवेकरीला विचारलं, बाईंना बाळप्पा महाराज काय करतायत म्हणून विचारलं, बाळप्पा काय करतोय असं विचारलं. त्यावेळेला ती बाई म्हणाल्या, त्या सेवेकरीन बाई म्हणाल्या की मला वाटतं त्या बाईंचं नाव शिवबाई असं काहीतरी होतं. त्या म्हणाल्या, सुंदराबाई नव्हत्या त्या, आणि त्या म्हणाल्या की बाळप्पा मारुतीचा जप करतोय. त्यावेळेला स्वामी समर्थ अगदी चिडून म्हणाले, पायपोस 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 विणतोय असं म्हणाले. मग त्या सेवेकरीन बाईंनी ते बाळप्पा महाराजांना सांगून ते सांगितलं समर्थांचं वाक्य. आणि बाळप्पा महाराज विचार करायला लागले, पायपोस म्हणाले, पायपोस विणतोय म्हणाले, पायपोस म्हणजे काय? पाय पुसणं, ते पोतेरं, त्याचा उपयोग काय? फक्त पाय पुसण्यासाठी आणि घराच्या बाहेर. म्हणजे आपण जे अनुष्ठान करतोय, जप करतोय, त्याचा काहीच उपयोग नाही हे त्यांना लक्षात आलं. आणि मग त्यांच्या हे पण लक्षात आलं दुसऱ्या क्षणाला की आहार आपली गुरुमाऊली श्री स्वामी समर्थ समर्थ असताना आपण दुसऱ्याचं नाव घ्यायचंच कशाला. आणि मग त्यांनी त्या क्षणापासून श्री स्वामी समर्थ हा जप करायला सुरुवात केली आणि त्यांचं अनुष्ठान सुरू झालं. पुन्हा स्वामी समर्थ काही दिवसमध्ये गेले आणि विचारलं, बाळप्पा काय करतोय? त्यावेळेला त्या सेवेकरीणबाईंनी सांगितलं की श्री स्वामी समर्थ हा जप करतोय. त्यावेळेला स्वामी समर्थांनी अगदी टाळ्या वाजवल्या आणि म्हणाले की हे करतोय, घोंगडं विणतोय, घोंगडं. आणि हा निरोप परत बाळप्पा महाराजांना मिळाला आणि त्या बाळप्पा महाराजांना सुद्धा खूप आनंद झाला, कारण की हे जे घोंगडं असतं ना त्याचा उपयोग उपासनेसाठी होतो, थंडीमध्ये पांघरायला होतो आणि गरज पडली तर जमिनीवर अंथरून त्याच्यावर झोपता येतं, म्हणजे याचा उपयोग आहे. आणि मग अशा प्रकारे बाळप्पा महाराजांनी श्री स्वामी समर्थ हा जप स्वतः सिद्ध केलेला आहे. त्यामुळे हा जो षडाक्षरी मंत्र आहे ना श्री स्वामी समर्थ, हा सिद्ध मंत्र आहे, त्याला पुन्हा सिद्ध करायची गरज नाही. असा हा बाळप्पा महाराजांनी कितीतरी जप केलेला असेल आणि तो त्यांच्या ह्या जपाने श्री स्वामी समर्थांना प्रचंड आनंद व्हायचा.
आणि असा हा सिद्ध मंत्र आहे. तेव्हा सर्व स्वामी भक्तांनी श्री स्वामी समर्थ या जपाचा मोठ्या निष्ठेने जप करायचा, कारण की हा सिद्ध मंत्र आहे, त्याला पुन्हा सिद्ध करण्याची गरज नाही, आपण फक्त तो जपत जायचा आहे. आणि जी शंकरगीता आहे, शंकरगीता ज्यांनी लिहिलेली आहे भगवंत वासुदेव अघोर, हे काय सांगतात की जेवढा तुमच्या मंत्राला अक्षरं असतील तेवढा तुम्ही जप केला पाहिजे. म्हणजे याच्यामध्ये 6 अक्षरं आहेत, तर तो आपण कमीत कमी 6 माळा जप तरी करायला हवा. तर चैत्र शुद्ध द्वितीयेला स्वामी समर्थांचा प्रगट दिन आहे, तेव्हा आपण या दिवसापासून अगदी ठरवून टाकायचं की रोज कमीत कमी एक माळ तरी मी ह्या सिद्ध मंत्राची करेन. आणि अजून एक आपल्याला सांगायचं आहे की आमचे जे सद्गुरू आहेत स्वामी स्वरूप लाटकर काका, ते आम्हाला श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा 15 अक्षरी जप करायला सांगतात. तर हा सुद्धा विजय मंत्र आहे. आजचं कलियुग आहे, ह्या कलियुगामध्ये स्वामींचा जय जयकार व्हायला हवा म्हणून काका आम्हाला श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा जप सांगतात. त्यामुळे आम्ही लोक श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा जप करतो. तर आपल्याला जो भावेल आवडेल तो आपण जप करायचा आहे, कारण की आपण जेव्हा जप करतो तेव्हा स्वामी आपल्याला जपतात. आपल्याला काय सांगायचं आहे ते ह्या जपाच्या माध्यमातून स्वामींपर्यंत पोचतं. त्यामुळे जो जप करतो त्याला स्वामी जपतात. असा हा प्रसंग आपल्यासमोर ह्या जी आता स्वामींचा प्रगट दिन येतोय त्यानिमित्त मला असं वाटलं की आपल्यासोबत हा शेअर करावा. आपल्यालाही नक्की हा अनुभव आपल्याला माहीत असेल, बखरमध्ये हा याचा उल्लेख आहे. पण जेव्हा आपण वारंवार आपल्या सद्गुरूंच्या चरित्रातील विविध कथा ऐकतो, आपला भक्तिभाव दृढ होतो. कारण जोपर्यंत भाव आपला दृढ होत नाही, आपली भक्ती दृढ होत नाही. असं म्हणतात की कर्माला ज्ञानाची जोड लागते आणि ज्ञानाला प्रेमाची जोड लागते. अशी ही भक्ती आहे. आपल्या तुमच्या आमच्यामध्ये हा जो स्वामींविषयी प्रेमभाव वृद्धिंगत करो अशीच आशा करूया. shreegurudevdatta स्वामी समर्थ महाराज की जय.
आपल्याला जर ही पोस्ट आवडली असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा.